पंचवटी परिसरामध्ये काल सकाळी एक परप्रांतीय इसमाचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली होती. शांतीलाल ब्राह्मणे असं या मृताचं नाव असून पोलिसांनी अधिकचा तपास केला असता आर्थिक वादातून झालेल्या मारहाणीत डोक्यात दगड टाकून खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एका संशयिताला अटक करण्यात आली आहे. या दोघांमध्ये पगारावरून वाद झाला आणि तुला 200 रुपये पगार कसा आणि मला 150 रुपये कसा असा प्रश्न विचारत दोघांमध्ये झटापट झाली. यातूनच ही हत्येची घटना झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे.
काल दिनांक 12/2/25 रोजी सकाळी 10:30च्या सुमारास पोलीस स्टेशन पंचवटी येथे एक फोनद्वारे माहिती मिळाली होती की शिवाजीराव पाटील एरंडवाडी यांच्या मोकळ्या जागेमध्ये एक इसमाची बॉडी पडलेली आहे. त्यावरून आम्ही सर्वजण अधिकारी व स्टाफसह तिथे पोहोचलो होतो. तिथे पोहोचला असता तिथे एका <coughs> उताराच्या ठिकाणी एक बॉडी पडलेली होती. त्यावरून आम्ही त्याची माहिती काढली असता त्याची ओळख पटली. ओळख पटली असता त्याचं नाव शांतीलाल ब्राह्मणे, राहणार बोरखेड इथला होता तो. त्याच्यानंतर त्याची पत्नीला बोलवून त्याची परत ओळख पटवण्यात आल्यानंतर सर्व माहिती घेतली. त्यावरून अकस्मात मृत्यू पोलिसांना दाखल करण्यात आलेला होता. पोस्टमार्टम झाल्यानंतर असं कळलं की याला मारपीट करून याचा खून करण्यात आलेला आहे आणि CCTV पाहिल्यानंतर एक इसम त्याला झटापट करताना मिळून आलेला आम्हाला मिळून आला. त्याचं नाव संतोष रमेश आहिरे, राहणार एरंडवाडी, हा त्याच्याबरोबरचाच मित्र होता. ते दोघं दारू प्यायला बसले होते आणि त्यानंतर त्यांच्यात आपसात वादावादी झाली. त्यावरून यांनी त्याला दगडांनी आणि झटापटीत मारपीट करून त्याचा खून केलेला होता. त्यावरून त्याला अटक करण्यात आली आहे. आज आम्ही न्यायालयात हजर करणार आहोत.
नेमकी काय कारण होते या दोघांचं?
हे दोघं एका ठिकाणी चहावाल्याच्या ठिकाणी काम करत होते. तर एकाला 150 रुपये आणि एकाला 200 रुपये मिळत होते. त्या पगाराच्या पैशावरून यांच्यात वादावादी झाली आणि मग कालची मारपीट झाली.
या प्रकरणी पोलिसांनी संतोष आहिरे या व्यक्तीस अटक केली आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.